नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता दहा वाजलेले, घरातले बाकीचे कामं आवरून घेतले मी आणि थोडेफार कामं बाकी माझे, पोचा वगैरे मारायचं. मी चालली दवाखान्यात आणि तिथून आल्यावर कामं आवरणारे, स्वयंपाकसुद्धा बाकी आहे माझा. आणि दहा वाजता गेलं तर पटकन नंबर लागून जाईल हे म्हणे. तर म्हटलं ठीक आहे, बाकीचे कामं राहू दे, तिथून आल्यावर आवर. आणि दोन तीन वेळेस मी दवाखान्यात जाऊन आली पण मला आहे ना फरकच पडत नाही आहे. परत आता मी जाते आणि माझं आहे ना डोकं दुखणं बंदच राहत नाही आहे, कंटिन्यू डोकं दुखतंय माझं. दवाखान्यातून यायला आम्हाला भरपूर उशीर होऊन गेला होता, दीड वाजून गेले होते. सलाया लावल्या दोन आणि बरं वाटत नव्हतं भरपूर दिवसापासून. तर डॉक्टर म्हणे सलाईन लावून घ्या, म्हटलं ठीक आहे. तर दोन सलाया लावून आली, <laughs> तिथून आली आणि मुलांसोबतच मी एक्स्ट्रा खिचडी बनवून ठेवलेली होती थोडीशी आणि तीच आम्ही तिच्यावरतीच भागवून घेतलं. मुलांनी आल्या आल्या चिवडा वगैरे खाऊन घेतला. स्वयंपाक काही केला नव्हता मी सकाळी, तर आता स्वयंपाक बनवते, भाजी पोळीच बनवते तया. तर भाजी पोळीच बनवणार आहे. आणि माझं तर म्हणजे ना काही खायची इच्छाच होत नाही आहे, तर मी बनवणार आहे बाजरीच्या पिठाचा घाटा. आमच्याकडे घाटा म्हणता, कोणी काय म्हणत, काहीतरी म्हणतं काय मला म्हणजे एका ताई बोलल्या काय काहीतरी बोलल्या ते काही मला मला लक्षात येत नाही काय बोलल्या तर, पण आमच्याकडे घाटा म्हणता, त्यांच्याकडे काहीतरी म्हणता, सूप का सूप बी म्हणता कोणी, असं वेगळंच नाव म्हटल्या त्या ताई, पण मला लक्षात येत नाही आहे. ते पी म्हणे तुझी सर्दी चालली जाईल, तर घाटा करणार माझ्यासाठी आणि तो मस्त गरम गरम पिणार. आणि मी कसा बनवते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी स्वयंपाक करणार पहिले. आता मला थोडं बरं वाटतंय आणि बरं वाटलं म्हणजे सर्व कामं मीच करते घरातले. तिथून आल्यावर थोडा आराम केला आणि पूर्ण घर इतकं घाण झालेलं होतं. मुलं आले, मुलांनी तर पूर्ण पसारा मांडून ठेवलेला होता. परत झाडू पोछा वगैरे सर्व आवरलं मी आणि आता बसली होती थोडा आराम करत. आणि आता दिवाबत्ती वगैरे सर्व झालेलं आहे आणि फक्त थोडाफारच पसारा आहे, फक्त तिकडे किचनवर तिकडेच आहे थोडासा. आणि ते पण कप वगैरे ओले होते म्हणून मग मी ते काही ठेवले नाही. फक्त ही बरणी धुवायची राहून गेलेली आहे. काल तिच्यावरती ना मैदा वगैरे उडलेला आहे, पण म्हटलं आता तेल संपू देते आणि मगच तिला क्लीन करणार. तर मी बनवते पराठे आणि आपले इथं मी पराठ्यांचं पीठ भिजून घेतलेलं आहे, दिसत नसणार.
तर मी घेतलेलं आहे कळण्याचं पीठ आणि आपलं गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि त्याच्यात आपण सर्व टाकून घेतलं, ओवा, जिरं, कोथिंबीर, लसूण अद्रकची पेस्ट वगैरे सर्व टाकून, सॉरी लसूण जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली होती, ती टाकली आणि मस्त मळून घेतलं. आणि भाजीला काही सापडत नव्हतं मला, म्हटलं चला पराठे करून घेते. आणि इकडे मी ठेच्याची पूर्ण तयारी करून घेतलेली. गुड्या राणी सोलते लसूण. पराठे ना कळण्याचे पीठचे कधीचे खाल्लेले नव्हते, म्हटलं जाऊ दे आता ते तरी करते. पाच सहा महिने झाले, जास्त एक वर्ष तरी झालं असणार आम्हाला पराठे खाऊन ते कळण्याच्या पीठचे. भाकर खातो पण मग असे पराठे करून खातच नाही. चल ना बेटा. आणि कधी खाय कधीतरी खायला आहे ना छान वाटतं ते. गावाकडे इतकं भारी वाटतं ना हे पराठे खायला, मस्त गरम गरम चुलीवरचे. बेटा मला हे काढून दे ग, उलट नाही ती बघ, ती वरतीच आहे बघ,
नाहीये.
वर तिथंच बघ ना ताई, तिथंच पाय ना. नाही कसे म्हणते भांडे आहे का? दूध गरम करायचं राहिलं का? खायला इतके छान लागतं ना हे. मोठे मोठे करून घेते आता पटापट. तर चला मी पराठे करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. पराठे वगैरे करून झाले आणि आता बनवते मी घाटा. तर इकडे ठेवलंय दूध गरम, मला लागणार आहे दूध, त्याच्यामुळे मी दूध गरम ठेवलेलं आहे. आणि इथं वाजतं डी जे, लग्न आहे कुणाचं तरी आमच्या तिकडच्या कॉलनीमध्ये, तर आवाज येत नसणार म्हणून मी मोबाईल हातात घेतला. दूध गरम होतंय आणि माझ्याकडनं कसं होतं माहिती आहे का, थोडं गॅस फुल करून देते लगेच दूध ओतून जातं, त्याच्यामुळे मी ना गॅसजवळच कंटिन्यू थांबते आणि असं बऱ्याच वेळेस होतं माझं. तर मी गॅस पेटवून घेतला.
आणि आपल्याला किती करायचं आहे, मला फक्त माझ्या पुरता आणि थोडंसं जर उरलं तर कृष्णाचे पप्पा पिऊन घेता, तर आमचं दोघांपुरता थोडं थोडं बनवते. ते घेत नाही कधीतरी, आपण जबरदस्ती केली <laughs> तेव्हाच घेता. तर मी बनवते आमच्या दोघांपुरता. इथं टाकून घेते तेल, आणि तूप नाही घ्यायचं, तेल घ्यायचं, त्याच्यामुळे तेल घेते मी. तर आपलं तेलमध्ये टाकते मी. आपलं बाजरीचं पीठ घेतलंय मी, हे बघ. आणि बाजरीचा पिठाचाच होतो हा, दुसऱ्या पिठाचा नाही होत. माझ्याकडनं तेल जास्त पडलं वाटतं, आणि तेल जास्तच पाहिजे, थोडं जास्त झालं. आणि त्याला चांगलं लालसर भाजून द्याय भाजून घ्यायचं. इकडे मुंगी माता गेली, तरी पीठ चाळून घेतलं. चांगलं लालसर भाजायचं त्याला, लालसर भाजून घेते मी. आणि इतका छान वास सुटतो ना त्या पिठाचा. काय बेटा. आणि ना माझी माझी मम्मी बनवते असं, आ, तर माझी मम्मी दुधात बनवते आणि जास्त करून पाण्यातच बनवता. फक्त माझी मम्मी हे दुधात बनवते, मी काही दुसरीकडे पाहिलेलं नाही आहे दुधात बनव बनवताना. माझी मम्मीच बनवते फक्त दुधात. आणि सर्व माझ्या सासूबाईकडे सर्वांकडे ना पाण्यातच बनवता, जिरं वगैरे टाकून. तसं नाही करत मी, तसं तर मला अजिबात जाणार पण नाही ते जिरं वगैरे टाकून बनवलं तर. तर मी बनवते असं लालसर होऊ दिलं. एक पिल्लू इकडे का, गुड्या राणी जोड देते मोबाईल आता. आणि त्याच्यात टाकते मी, आपलं गरम झालेलं आहे दूध. एक मिनिट सरक बेटा, इकडनं हो ना. तर त्याच्यात टाकू आपण दूध. दूध टाकते मी.
आणि पीठ थोडंसंच घ्यायचं, कारण की लगेच घट्टपणा येऊन जातो त्याला, त्याच्यामुळे पीठ थोडंसंच घ्यायचं. आणि मी त्याच्यात टाकते गुळाचा खडा, साखर नाही टाकत मी, गुळाचा खडा टाकते. आणि मला ना जास्त गोड आवडत नाही, यांना पण नाही आवडत जास्त गोड, त्याच्यामुळे मी गूळ कमीच टाकते. झालं मस्त चांगली उकडी येऊ द्यायची त्याला. आपण मस्त उकळून घे त्याला. दोन तीन उकळ्या झाल्या की मस्त, दोन तीन उकळ्या झाल्या की इतकं भारी लागतं ना. तर आपला घाटा मस्त रेडी झाला. आणि त्याला आहे ना इतकं छान असं थोडंसं तेल सुटेल आणि प्युअर दुधात बनवलेलं आहे. तर त्याला चांगली उकळी येऊ देते मी. आपला घाटा चांगला उकळून गेलेला आहे. हे बघा, कमी गॅस करून दिला मी आणि आता थोडं उकळू देते. आणि गुडिया कांदे वगैरे काढून घेतले मी, किचन वाटा वगैरे सर्व आवरून घेतलं, कारण की ना आता जेवण वगैरे करून मला तर काही जेवण करायचं नाही, माझी तर इच्छाच होत नाही आहे जसं भाजी पोळी खायची, म्हणून मग मी घाटा बनवला. आणि हे भांडे बी घासून घेतले, फक्त आता तीन चारच ताटं राहतील आणि हे कढई वगैरे राहणार, एवढे काही भांडे राहणार नाही. आणि सर्व आवरलं गेलं. ह्यावेळेस ना मला बरं वाटतं. आणि सकाळी आहे ना खूप असं म्हणजे ना ताप, थंडी, सकाळी तर खूपच ताप होता माझ्या अंगात, त्याच्यामुळे नाही म्हणे चल बाई पटकन जाऊन येऊ आपण. साडेनऊ वाजून गेले, अजून हे आले नाही आहे. कृष्णा येऊन गेला, कृष्णा बसलाय जेवायला. गुड्या राणीला म्हटलं तू पण बस जेवायला, तर ती म्हणते नको, मी पण पप्पा आल्यावरच जेवण करीन, तर आमचं जेवण वगैरे बाकी आहे. ते म्हणे मला थोडा उशीर होऊन जाईल, ठीक आहे म्हटलं, आम्ही तोपर्यंत टी व्ही पाहतो. गुडिया राणी बसली इथं डान्स करते.
और इन सब में से सबसे जो लास्ट वाला है वो तो भाई बिल्कुल फोर्जा होराइजन है। तो स्टार्ट करते हैं अपनी गेम नंबर वन से, जो कि है
घाटा सुद्धा आमचा प्यायचा बाकी, ते आल्यावरच आम्ही पिणार.
पांच साल पहले पता चला था और इस गेम की ग्राफिक्स क्वालिटी इतनी ज्यादा थी कि ये।
गुडिया राणी डान्स.
पळून गेली ती, डान्स करत होती.
ट्राई भी नहीं कर पाया क्योंकि मेरे पास एक अच्छा।
फाटा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. गुडिया राणी मला परेशान करते.